ही गोष्ट आहे बीड जिल्ह्यातील आष्टी या तालुक्यातील nagzari या गावातील. प्रतापराव बागुजीराव गर्जे हे नाव ऐकताच अंगावर शहारा येण्या इतकं यांचं कर्तृत्व आहे. हे कोण होते, काय आहे यांचा इतिहास, हे सगळं आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि श्री संत तुकाराम महाराजांनी यांच्या किल्ल्याची पायाभरणी केली. तर काय होता इतिहास यांचा, तर जाणून घेऊया आपण. नमस्कार, मी आहे ऋतिक आणि आपण पाहतात आमचं यूट्यूब चॅनल MAZA VARKARI. या कथेची सुरुवात राजस्थानमधील महाराणा प्रताप सिंग यांच्या नेतृत्वाखाली असणारे श्री बागुजीराव गर्जे यांनी आपल्या vanjari समाजाचे सेनापती म्हणून स्थान निभावले. आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सैन्यात खूप पगड जाती आणि जमातीचा समावेश होता. त्यामध्ये vanjari समाजाचाही खूप मोलाचा असा वाटा होता आणि त्या पाठीमागे सुद्धा बागुजीराव गर्जे यांचा खूप मोलाचा वाटा होता. किती vanjari गर्जे raje घराण्याचे कुलदैवत नागनाथ हे आहे. किल्ल्यापासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावर एक छोटेसे तळे आहे. त्या तळ्यामुळे त्या गावाला नागतळे असे नाव देण्यात आले. तेथील मंदिरात एक नागदेवतांची मूर्ती आहे. त्या मूर्तीवर शके सतराशे चारचा एक ताम्रपटाने लिहिलेला ताम्रपटावर एक शिलालेख आहे. त्या शिलालेखावर बागुजीराव गर्जे यांचा यांचा स्पष्ट उल्लेख केलेला आहे. तसेच तेथील ठिकाणी त्यांचे काही पौराणिक फोटो सुद्धा लावलेले आहेत. बागुजीराव गर्जे हे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सैन्यात एक पराक्रमी सेनानी म्हणून ओळखले जातात. त्यांनी खूप लढायामध्ये महाराजांची साथ दिली. त्यामध्ये ते खूप शौर्य आणि त्यांचं धैर्य त्यांनी दाखवलं. एकूण महाराजांनी जेव्हा अफजल खानाची स्वारी अफजल खानावर स्वारी केली त्यामध्येही त्यांचा खूप मोलाचा वाटा होता. स्वतः बागुजीराव गर्जे यांनी त्या लढाईमध्ये त्यांना साथ दिली. ओके. nagzari येथे काही महिन्यांपूर्वी त्यांचे वंशावळ त्यांच्या किल्ल्यात राहत राहत होते, पण किल्ला पूर्ण जुना झाला असल्याने त्यांनी तेथेच दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर केले. किल्ला पाहायला गेले तर किल्ल्याच्या एका ठिकाणची बाजू बुरुज फक्त तेवढा शिल्लक राहिलेला आहे. बाकी संपूर्ण किल्ला हा जमीनदोस्त झाला आहे. किल्ल्याच्या अवतीभोवती खूप सारी झाडी झुडपी वाढलेली आहे आणि ते निसर्ग पाहण्यासारखे आहे. गर्जे यांचा एक छोटासा किल्ला नसून तो वाडा म्हटला जायचा. तेथे खूप अशी जागा होती. त्या किल्ल्याची अवतीभोवती निसर्गरम्य वातावरण देखीलही होते. पण आता तेथील किल्ला हा जुना झाला असल्यामुळे तेथील लोकांनी त्या ठिकाणी घरे बांधण्यास सुरुवात केली आहे. पण अजूनही किल्ल्याची अवाढव्य रचना तिथे दिसून येते. एक अनोळखी योद्धा म्हणून बागुजीराव गर्जे यांचं कधीही इतिहासात उल्लेख केले गेलेला नाही. देशासाठी पराक्रमाची आणि शौर्याची देणगी म्हणून महाराजांनी त्यांच्यासाठी खूप काही केले आणि त्यांनी पण महाराजांसाठी खूप काही केले. त्यामुळे महाराजांनी इतके शौर्य आणि धैर्य पाहून त्यांना प्रतापराव ही पदवी दिली. त्यामुळेच त्यांना प्रतापराव बागुजीराव गर्जे हे असे संबोधले जाते किंवा त्यांना या नावाने ओळखले जाते. या शौर्यवंताचे पाय आपल्या मायभूमीला लागले ही खूप गौरवाची गोष्ट आहे.
त्यांनी स्वराज्यासाठी नेहमी लढा दिला. या निष्ठावंतांचे वीरमरण कसे झाले याची आपल्या इतिहासात कुठेही नोंद केली गेलेली नाही आणि त्यांचा इतिहासही कुठे दाखवला गेलेला नाही. त्यांच्या इतिहासात खूप मोठे योगदान ठरते आणि अशाच महान योद्ध्याला माझे कोटी कोटी प्रणाम आणि मी थांबतो.